बहुजन आघाडीचा अधिकृत उमेदवार कल्याण ग्रामीण एकशे चौवेचाळीस मधून तुमच्या परिसरातून निवडणूक लढत आहे. फक्त आणि फक्त तुमच्या समस्या ज्या अडचणी आहेत त्या दूर कशा करता येतील या अनुषंगाने.
सर, काय सांगाल तुम्ही? पाण्याचा मुद्दा ठेवलेला आहे.
बघा, सर्वप्रथम पाण्याचा मुद्दा जर म्हटलं तर पंधरा वर्षापूर्वी इथं जे आमदार होते त्यांनी शून्य नियोजन केलेलं आहे. याच्यापूर्वी दोन वेळा मनसेचे आमदार राहून गेलेले आहेत, त्यांनी सुद्धा शून्य नियोजन केलेलं आहे. पण मी जनतेंना एक आवाहन करेल, यावेळेस असा उमेदवार निवडून द्या जो की तुमच्या अडचणी समजू शकेल, जो तुमच्यातला एक असेल, ना की मोठ्या मोठ्या बंगल्यांमध्ये आणि मोठ्या मोठ्या फार्म हाऊसमध्ये राहणारा असो.
कल्याण ग्रामीणमध्ये झोपडपट्टीचा विषय तुमचा आहे सर याच्यामध्ये.
झोपडपट्टीचा विषय जर घेतला तर तुमच्याकडे ऑलरेडी क्लस्टर डेव्हलपमेंट लागू केलेली आहे फक्त नावासाठी, पण त्याचा पाठपुरावा कोणी केलेला नाही आहे. किंवा पंतप्रधान आवास योजनेचा सुद्धा ज्या खऱ्या अर्थाने लोकांना गरज आहे त्यांच्यापर्यंत ती सुविधा पोहोचलेली नाही आहे. मी जर सत्तेत आलो, जनतेने जर माझ्यावर विश्वास टाकला आणि मला जर निवडून दिलं तर मी नक्कीच याचा पाठपुरावा करून योग्य तो रिझल्ट तुमच्या डोळ्यासमोर असेल.
अं, आरक्षणाचा मुद्दा सर आहे याच्यामध्ये.
तर आरक्षणाचा मुद्दा म्हटलं तर दोन आरक्षण आहेत. एक इथल्या स्थानिकांच्या जमिनीवर टाकलेलं आरक्षण आहे किंवा दुसरं एस सी ओबीसीचा आरक्षणाचा मुद्दा आहे. आता एस सी ओबीसीच्या आरक्षणाबद्दल मी एकटा काही बोलू शकत नाही. जर मला सत्तेत आणलं तर नक्कीच मी त्याबद्दल काहीतरी चांगलं ठोस पाऊल उचलून योग्य तो न्याय मिळवून देणार.
सर, रेल्वेचा मुद्दा सुद्धा आहे, दिवा ते सीएसटी चालू करण्यासाठी.
हा तुमचाच नाही तर हा माझा सुद्धा प्रश्न आहे. रोज प्रवास करत असताना दोन वेळेच्या पोटाची आग विझवण्यासाठी चाकरमान्यांना जो त्रास सहन करावा लागतो, हा त्रास फक्त आणि फक्त जनसामान्य व्यक्ती समजू शकतो, जो की करोड रुपयाच्या गाडीमध्ये फिरणारा किंवा करोड रुपयाच्या बंगल्यामध्ये राहणारा समजू शकत नाही. ज्या अर्थी जर बघितलं तर ठाण्याचे मुख्यमंत्री आपल्या ठाण्याचे, पालकमंत्री आपल्या ठाण्याचे, खासदार आपल्या ठाण्याचे आणि सत्तेमध्ये असणारे तरी सुद्धा फक्त आश्वासनं दिली जातात, योग्य तो पाठपुरावा होत नाही आणि गोरगरीब जनतेला लोकल सुविधा भेटत नाही.
सर, शिक्षणाचा मुद्दा सुद्धा तुमच्या तुमच्या जाहीरनाम्यामध्ये आहे.
हा चांगला मुद्दा आहे. मलाही दोन मुलं आहेत. हा जो मुद्दा आहे किंवा हा जो विषय आहे हा जनसामान्याच्या प्रत्येक घरातला विषय आहे की त्यांच्या मुलांना योग्य ते शिक्षण किंवा चांगलं शिक्षण कसं देण्यात यावं, त्यासाठी इथल्या झेडपीच्या शाळा आहेत किंवा ग्रामपंचायतीमधले येणाऱ्या शाळा आहेत त्या शाळेला चांगला दर्जा कसा मिळवता येईल, चांगलं शिक्षण कसं देता येईल याचा पाठपुरावा करेल. तसेच काही इथले प्रायव्हेट स्कूल आहेत, प्रायव्हेट शाळा आहेत, त्यांना सुद्धा कसं प्राधान्य मिळवून देता येईल त्याचा पाठपुरावा करून शिक्षणाचा दर्जा कसा वाढवता येईल किंवा जनसामान्य व्यक्तीला त्याच्या मुलांसाठी कमी दरामध्ये चांगलं शिक्षण कसं देता येईल याचा नक्कीच पाठपुरावा करेल जर मी सत्तेत आलो तर.
सांगाल, तुम्हाला कोण अ, प्रति- प्रतिस्पर्धी वाटते तुम्हाला?
बघा, प्रतिस्पर्धी म्हटलं तर मी याबद्दल आता तरी काही बोलू इच्छित नाही. हे मी म्हटल्यापेक्षा जनता ठरवेल की त्यांच्या हिताचं बोलणारा, काम करणारा, त्यांच्या मध्ये वावरणारा कोण, का निव्वळ फक्त मोठे मोठे होर्डिंग्स लावणे, भाड्यांनी पैशांनी देऊन क्राऊड उभा करणे आणि स्वतःच मोठं नाव गाजवण्यासाठी जो स्टंट चालू आहे इतर उमेदवारांचे, हे जनता समजून घेईल. दरवेळेस जनतेला मूर्ख बनवलं जातं, हजार दोन हजार रुपयाचं आमिष दाखवून त्यांचं मत विकत घेतलं जातं. यावेळेस जनता समजदार झालेली आहे. सत्ताधाऱ्यांनी किंवा इतर लोकांनी, उमेदवारांनी हे समजून जायला पाहिजे की फक्त आणि फक्त दोन हजार रुपयात तुमचं करोडोचं अमूल्य न विकता योग्य त्या उमेदवाराला निवडून द्या. मी एवढंच जनता जनार्दनांना आवाहन करेल आणि इथंच माझे दोन शब्द संपवतो. जय भीम, जय शिवराया.